पक्षप्रमुख उद्धव ठाकरे विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकतील आणि प्रचाराची सुरुवात करतील. सकाळी अकरा वाजता शिवसंकल्प मेळावा सुरू होणार आहे. जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघातील तीन हजार बूथ प्रमुख, बाराशे शाखा प्रमुख, सरपंच, माजी नगरसेवक यांनाच मेळाव्यासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. मोहसिन, भाजपकडून शिंदेंची मनधरणी करण्याचे प्रयत्न झाले, मात्र हे प्रयत्न का अपयशी ठरलेले आहेत?
किरण, नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या दोन दिवसांपासून राजू शिंदे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू होता, मात्र त्यात भाजपला यश आलेलं नाहीये. मात्र काल संध्याकाळी ज्या पद्धतीने राजू शिंदे यांनी प्रवेश करणार की नाही यावर कार्यकर्ते ठरवतील असं ठ सांगितलं होतं, मात्र आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ही आहे की राजू शिंदे हे उद्धव ठाकरे गटात जाणार आहे आणि याबाबत त्यांनी स्वतः त्यांच्या फेसबुकवर जे आहे तर याबाबत पोस्ट टाकली आहे. अधिकृत त्यांचं फेसबुक पेज आहे आणि त्यावर त्यांनी असं टाकलं आहे की आता माघार नाही, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करत आहोत आणि सोबतच जय महाराष्ट्र असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर आज सकाळी त्यांनी पुन्हा एकदा फेसबुक एक पोस्ट टाकली आहे ज्यात त्यांनी एक शहरात लावलेलं होर्डिंगचं होर्डिंग जे आहे ते त्याचा फोटो टाकलेला आहे आणि त्यावर स्वतः शिंदे जे आहे तर उद्धव ठाकरेंचं संभाजीनगरमध्ये स्वागत करण्याचं करत असल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे हे आता निश्चित झालेलं आहे की राजू शिंदे हे आजच ठाकरे गटात उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पर प्रवेश करणार आहे. त्यामुळे भाजपसाठी हा मोठा धक्का समजला जातोय. त्याचं कारणही तसंच आहे, कारण राजू शिंदे यांचा प्रवेश रोखण्यासाठी मंत्री, आमदार आणि खासदार हे सगळे नेते जे आहेत तर प्रयत्न करत होते. स्वतः अतुल सावे असतील, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे असतील, भागवत कराड यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती, तसंच भाजप कार्यालयात देखील तातडीची बैठक बोलवण्यात आलेली होती आणि त्या राजू शिंदे यांना एक प्रस्ताव देण्यात आला होता ज्यात त्यांना असं सांगित सांगण्यात आलं होतं की आपण फक्त मुंबईला चला आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी एकदा चर्चा करा आणि त्यानंतर आपण निर्णय घ्यावा. मात्र कार्यकर्ते हे ऐकण्यास तयार नव्हते आणि त्यामुळे अखेर राजू शिंदे यांनी ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजच त्यांचा प्रवेश होणार आहे आणि हा सर्वात मोठा धक्का जो आहे तर भाजपला मानला जातोय. त्याचं कारण म्हणजे राजू शिंदे हे ज्या मतदार ज्या मतदारसंघातून येते ते पूर्व विधानसभा मतदारसंघ आहे ज्याचं नेतृत्व अतुल सावे करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माग गेल्या विधानसभा निवडणुकीत राजू शिंदे यांनी देखील विधानसभा निवडणूक लढवली होती, ती पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघ हे संजय शिरसाट यांचा मतदारसंघ आहे. त्यामुळे एका वेळी दोन महायुतीच्या आमदारांना याचा फटका बसणार आहे. त्यामुळे कालपासून जे आहे तर राजू शिंदे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र यात भाजपला अपयश आलेलं आहे आणि आता राजू शिंदे हे आजच उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणार आहे आणि संभाजीनगरच्या राजकारणात हा भाजपसाठी मोठा धक्का आहे. किरण.
अगदीच धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.